नमस्कार, आज आपण बाहेर मिळतात तशी अगदी आचारी स्टाईल कुरकुरीत पालक भजी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ही सोपी पद्धत वापरून आठ ते दहा मिनिटांमध्ये कुरकुरीत पालक भजी घरीच बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पेंडी स्वच्छ धुतलेली पालक घेतली आहे. पालकाचे देठ काढून टाकायचे. कवळे देठ असतील तर थोडेसे ठेवले तरी चालतील. पालक चिरताना जेवढी लहान चिरता येईल तेवढी चिरायची, म्हणजे भजी तेलामध्ये सोडताना सोपं जातं. एवढ्या पालकमध्ये जवळपास अर्धा किलो भजी बनवून तयार होतील. भजी अजून चवदार आणि टेस्टी होण्यासाठी मी इथे दोन कांदे आणि दोन बटाटे वापरणार आहे. इथे मी कांदा आणि बटाटा उभा चिरून घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. बटाटा आणि कांदा कट करून झाला आहे, तो आता आपण पालकमध्ये घालूया. भाज्यांमध्ये एक चमचा मीठ घालून व्यवस्थित दोन मिनिटं मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे भाज्या पाणी सोडतात, त्यामुळे पीठ मळताना बाहेरून पाणी वापरायची गरज लागत नाही. इथे आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यामध्ये एक इंच एवढा आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, लसूण जरा जास्तच वापरायचा म्हणजे भजी चवदार लागतात. आवडीनुसार हिरव्या मिरच्या, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, पाणी न घालता जाडसर असं वाटण करून घ्यायचं. ह्या तयार केलेल्या वाटणामुळे भज्यांची चव गाड्यावर मिळते तशी लागते. भजी अजून चवदार होण्यासाठी त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, एक चमचा कसुरी मेथी आणि थोडासा ओवा घालूया. इथे मी भज्यासाठी एक वाटी बेसन पीठ आणि चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. भाज्यांना सुटलेल्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बाहेरून वेगळं पाणी अजिबात घालायचं नाही, भाज्यांच्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचे. भाज्यासाठी मळलेलं पीठ सैलसर वाटत असेल तर थोडंसं बेसन घालून मळून घ्यायचं. भाज्याचं पीठ तयार आहे. त्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बेकिंग सोड्यामुळे भजी हलकी आणि कुरकुरीत होतात. तेल छान गरम झालं की एक एक करून भजी तेलामध्ये सोडून घेऊया. पीठ खूप हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून भजी सोडून घ्यायची. भजी तळताना तेलामध्ये सुटत असतील तर थोडंसं बेसन पीठ घालून मिक्स करून मळून घ्यायचं. इथे आपल्या भज्याला छान बाइंडिंग आलेले आहे, त्यामुळे भज्याने व्यवस्थित आकार घेतला आहे. गॅस मीडियम ठेवून भजी भाजून घ्यायची, म्हणजे बाहेरून कुरकुरीत होतात आणि आतून भाजली पण जातात. एका वेळी जेवढी भाजली जातात तेवढीच भजी तेलामध्ये सोडायची आणि सोडताना छोटे छोटी सोडायची, म्हणजे तेलामध्ये गेल्यानंतर फुगतात. इथे आपली पालक भजी तयार आहेत. बाहेरून पण छान रंग आला आहे आणि आतून पण भाजलेले आहेत. गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत पालक भजी घरीच बनवून तयार आहेत.